राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKar PATIL. आशिष शेलारांचा एक व्हिडिओ आता बघितला असेल, तुम्हीही बघितला असेल. सध्या तो भयानक प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. ते आशिष शेलारांना टी व्ही नाईनचे पत्रकार एक प्रश्न विचारत होते की अशोक चव्हाणांबाबत देवेंद्र फडणवीसांनी केलेलं वक्तव्य, आता त्या वक्तव्याबद्दल त्यांनी काय उत्तर दिलेत आणि टी व्ही नाईनच्या त्या पत्रकाराशी कशी या हुज्जतीत त्यांनी बोललेले आहेत, ह्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत. तत्पूर्वी एक दोन तीन गोष्टींचं मी तुम्हाला सांगून देतो की माढा मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघामध्ये महादेव जानकर साहेबांना सीट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांची उद्या sharad pawar यांच्यासोबत बैठक होणार आहे बारामतीमध्ये मोदी बागेमध्ये आणि त्याच्यानंतर ठरणार आहे की माढा मतदारसंघ ही धैर्यशील मोहिते पाटील यांना देण्यात येईल किंवा तिथून महादेव जानकर साहेबांना ती सीट मिळणार आहे. पण नव्याण्णव टक्के असं बोललं जातं आहे किंवा असे एक अंदाज लावला जातो आहे की ती जागा माढा मतदारसंघ ही जानकर साहेबांना देव दिल्यानंतर देऊन महादेव जानकर साहेबांना किंवा रास राष्ट्रीय समाज पक्षाला महाविकास आघाडीमध्ये सामील करायचे sharad pawar आंचे किंवा महाविकास आघाडीचे प्रयत्न असतील, कारण धनगर समाजासारखा मोठा समाजाला डावलून महाविकास आघाडीला एखाद्या नेत्याला खुश करण्यासाठी ती जागा सोडणं हे खूप महागात पडणार आहे. त्यामुळं ही एक चर्चा आहे की महादेव जानकर साहेबांना उद्या sharad pawar आंच्या भेटीनंतर काय डिसिजन घ्यायचे, निर्णय घ्यायचे ते करून जातील. कारण एक दोन दिवसामध्ये बघा आता सगळे उमेदवार हे जाहीर होणार आहेत, कारण मला वाटतं त्याच्यानंतर फॉर्म भरायचं सगळ्या प्रकार गोष्टी सुरू होणार आहेत, कारण एकोणीस एप्रिलनंतर इलेक्शनाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, दुसरी एक बातमी अशी आहे की राज ठाकरे हे दिल्लीमध्ये आहेत, कालपासून ते दिल्लीमध्ये आहेत आणि त्यांनी आज आत्तापर्यंत मीडियाला सांगितलं नाही की ते कुठल्या कामासाठी आलेत किंवा किती सीटवरती त्यांची बोलणी सुरू आहेत किंवा ते जाणार आहेत की नाही जाणार आहेत, ह्याचं काय ठरलेलं नाही. ते फक्त एवढंच बोलले की मला या म्हटलेत म्हणून मी आलोय, त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरी कुठल्याही प्रकारची माहिती नाही. आता येऊया आपण तुमच्या सर्वांच्या आणि मी वाट बघत बसलेले त्या प्रश्नांकडे, जे आशिष शेलार यांचं वक्तव्य व्हायरल होते. मुळात मला एक गोष्ट कळत नाही आहे की भाजप थोडीफार बिथरल्यासारखी अशी का वागत आहे महाराष्ट्र राज्यामधली, की तुम्हाला जर प्रश्न विचारला असेल तर जर तुमच्याकडे त्याची उत्तरं नसतील किंवा तुम्हाला जर त्याची उत्तरं द्यायची नसतील तुम्ही सरळ प्रेमाने बोलू शकता की मला तुम्हा माझ्याकडे उत्तर नाही किंवा मी तुम्हाला नंतर बोलेल, मला त्या गोष्टीची माहिती नाही. तुम्ही एखाद्या पत्रकाराला टार्गेट करून कसं काय तुम्ही असं बोलताय? म्हणजे आता तुम्हाला ही घटनाक्रम सांगतो. टी व्ही नाईनचा पत्रकार आश आशिष शेलारांना प्रश्न विचारत होता की अशोकराव चव्हाणांना देवेंद्र फडणवीस एकेकाळी बोलत होते की हे डीलर आहेत, मग ते आता अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेलेत, मग ते डीलरचे लीडर झाले का भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर? अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला. आणखी एक आदर्शवरती प्रश्न विचारला होता टी व्ही नाईनच्या पत्रकारांनी. चिडलेले आशिष शेलारांनी त्यांना सांगितलं की आशिष अशोकराव चव्हाण हे डीलर आहेत का लीडर आहेत हे टी व्ही नाईन ठरवू शकत नाही. आणि दुसरा लगेच प्रश्न विचारला तर लगेच सांगितलं की मी तुला उत्तर देणार नाही. अरे तुम्हाला एखादा प्र पत्रकार प्रश्न विचारतो याचा अर्थ तो सर्व समाजाच्या वतीनं प्रश्न विचारतो, याचा अर्थ तुमचं असं म्हणणं आहे का की मी तुम्हा मी समाजाला हा प्रश्नाचं उत्तर देणार नाही किंवा समाज ठरवू शकत नाही अशोकराव चव्हाण डीलर आहेत का लीडर आहेत? मग समाज नाही ठरवू शकत तर काय फक्त ते तुम्ही ठरवण्याचा अधिकार तुम्हाला घेतला का ताब्यात काढून?
म्हणजे लोकशाही आहे की नाही या देशामध्ये? काय लोकशाहीमध्ये सगळ्या प्र- लोकांना तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे तुम्ही लोकप्रतिनिधींना, पण लोकप्रतिनिधी जर तुमच्याकडे उत्तर नसेल तर नाही म्हणून सांगा. तुम्ही असं एखाद्याला टार्गेट करण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला? कारण तो तो काय तुमच्या त्याच्या घरासाठी तो विचारत नाही आहे ना की माझा घर का बांधून दिलं नाही किंवा माझ्या घराला तुम्ही काय दिलं ते. तुमच्याच तुमच्याच पक्षातल्या एका वरिष्ठ नेत्यांनी, मुख्य उप मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री पद आता असेल त्यांच्याकडे, अशा व्यक्तींनी एकेकाळी विरोधी पक्षामध्ये असलेल्या अशोकराव चव्हाणांना बोलले होते ना, तुम्ही विसरलात काही गोष्ट की अशोकराव चव्हाण हे डीलर आहेत म्हणून. मग आता ते तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत, तर ते लीडरचे डीलर असताना ते व्यक्ती लीडर कसे काय झाले? मग आता तर प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आणि तो विचारल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टीचा राग यायची काहीच अडचण नाही किंवा राग राग येण्यासारखी काहीच गरज नाही आहे. खरं तर ही गोष्ट तुम्ही प्रेमाने किंवा आता मला खरंच खरोखर मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा की भारतीय जनता पार्टी डिस्टर्ब झाल्यासारखी तुम्हाला दिसते का? कारण मला असं जाणवतंय, कारण त्यांच्या सर्व नेत्यांची वागणूक बदललेली आहे, बो बोलीभाषा बदललेली आहे, हाव हालचाल बदललेली आहे आणि हे कशामुळे झालं असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.